महाराष्ट्र आरोग्य सन्मान दोन हजार पंचवीस वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांचे रँकिंगमध्ये SANGLI मिरज कुपवाड मनपा प्रथम क्रमांक पटकावला. रविकांत अडसूळ आयुक्त यांनी वैद्यकीय विभाग टीमचे अभिनंदन केले. SANGLI मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेस वैद्यकीय अधिकारी यांचे रँकिंगमध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. जागतिक आरोग्य दिनानिमित्त मुंबई येथे महाराष्ट्र आरोग्य सन्मान दोन हजार पंचवीस येथे यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई येथे नियोजन करण्यात आलं होतं. उत्कृष्ट काम करणाऱ्या राज्यातील सर्व आरोग्य संस्थांचा सन्मान करण्यात आला आणि यामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका विभागमध्ये SANGLI मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेस वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांचे रँकिंगमध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते वरील सर्वांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला आणि सदर कार्यक्रमास मनपाचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा पाटील, शहर कार्यक्रम व्यवस्थापक समर पवार, सार्वजनिक आरोग्य परिचारिका माधुरी पाटील, स्टाफ नर्स जयश्री संपकाळ, क्षयरोग विभागाच्या सपना देशपांडे, परिचारिका स्वाती सुतार, आशा शिलवंती सौताळे उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.